ईडीनं ड्रग्ज तस्कर Naveen chichkar विरोधात गुन्हा दाखल केलाय. Naveen chichkar विरोधात 200 कोटींचा अंमली पदार्थांची तस्करी केल्याचा आरोप आहे. तसंच या प्रकरणाशी संबंधित आर्थिक संबंध आणि मालमत्तेची तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. Most wanted ड्रग्ज सिंडिकेटचा प्रमुख Naveen chichkar याचे वडील Guru chichkar यांनी काही दिवसांपूर्वी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली होती. Naveen chichkar विरोधात Ncb मध्ये अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी सूरज सावंत. सूरज,
नक्कीच आपण पाहिलं तर ड्रग्ज तस्कर Naveen chichkar याच्या विरोधात आता ईडीने देखील कारवाईला सुरुवात केलेली आहे. ईडीने या संपूर्ण प्रकरणात स्वतंत्र गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. जवळपास 1200 कोटींची अंमली पदार्थ तस्करी केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याच्या संपूर्ण प्रकरणात आर्थिक संबंध आणि मालमत्तेची तपासणी ही देखील आता ईडीने सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. Most wanted ड्रग्ज तस्करचा सिंडिकेट म्हणून Naveen chichkar हा प्रसिद्ध आहे. काही दिवसांपूर्वी त्याच्या वडिलांनी नवी मुंबईत स्वतःवरतीच गोळी झाडून आत्महत्या केली होती आणि अनेक पोलीस जे ते आत्महत्या प्रकरणी Suicide नोट ही देखील पोलिसांना सापडली होती. Naveen chichkar याच्या विरोधात Ncb मध्ये देखील अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. भारतातला Most wanted ड्रग्ज तस्कर म्हणून देखील नवीन चिचकरची ओळख आहे. त्यामुळे आता या संपूर्ण ईडीच्या कारवाईत आणखी कोणाचे यामध्ये आर्थिक संबंध आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
हो, नक्कीच
ईडीच्या तपासात काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
नक्कीच सूरज, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.